आता ओवीची मजा येणार आहे. इकडे बघा ओवी.
म्हणजे
हे माझं हे माझं काम आहे ना, मग माझी कामं करता तुम्ही?
पण करायच नाही सांगत, कसे करू तुम्ही?
अच्छा अच्छा अच्छा. मला स्कॉर्पिओचा हा मॉडेल खूप आवडायचा. एक नंबर. आमच्या पण वॉशरूम मध्ये हेअर ड्रायर लागला. तर फायनली मी घरी पोहोचलोय. Good morning, happy Wednesday. आणि फायनली <clears throat> आज सुट्टी संपलेली आहे ऑफिशियली. ऑफिसची धावपळ चालू झालेली आहे. Ovi पण उठली आहे आणि प्रणिता पण उठली आहे. दाखवतो. Good morning. Good morning. किती वाजता उठले? साडेपाच. ठेवला बाहेर. आणि दूध पण काढूया. जिमला जायला अजून वेळ आहे, म्हणून ते काल जे खो खोचं ड्रॉइंग करायचं राहिलेलं ते करून घेतो. पंधरा मिनिटात ड्रॉइंग करून झालेली आहे माझी. हे रेफरन्स घेतलं आणि हे बनवलंय मी. चला आता जाऊया जिमला. फायनली ऑलमोस्ट दोन हप्त्यानंतर माझी बाईक बाहेर निघणार आहे. पाऊस पण आहे पण आज. Good morning. काय म्हणता? झाला वर्कआउट. आज मीच लास्ट होतो, सगळं बंद केलंय. जय श्रीराम. आज स्कूल आहे, स्कूल किसी का तो स्कूल है आज. Ovi Ovi पण आजपासून टाइम टेबल फॉलो करतो ना?
आज मी सात वाजता उठली.
हो.
हो, रोज मी let उठायची ना, आठ साडेआठ.
हम्म
आज मी सात वाजता उठली.
बघू मग तुमचा टाइम टेबल दाखवा. मी मी काढलेल्या सुपर हिरोला Ovi आता कलर करते आणि Oviने टाइम टेबल बनवलाय. कुठे टाइम टेबल?
मी नाही, मम्मीने टाइम टेबल त्याच्यात.
पण तो तुमच्यासाठी पण आहे ना.
हम्म. पण मग
आता स्कूल चालू झाली, मग आता टाइम टेबल चालू. ह्याच्यात ह्याच्यात
हां हां बाबा मिळेल काय टाइम.
अरे टाइम टेबल असा समोर पाहिजे असतो, शोधायला लागला ना पाहिजे. कुठे टाइम टेबल Oviचा मिळालेला आहे. बापरे, हा रफ आहे काय?
म्हणजे
सात वाजता उठायचं, दहा वाजता झोपायचं. आज फॉलो झाला का थोडा तरी?
हां, थोडा तरी झाला.
झाला, व्हेरी गुड. आणि हे Monday, Wednesday, Friday,
Tuesday, Saturday आणि थर्सडे टीव्हीच नाही बघायचं.
ट्युजडे, थर्सडे आणि सॅटर्डे टीव्हीच बघायचं नाही.
नाही.
ए बापरे, ओ my God. हे संडेचा अर्ध्या दिवसाचाच आहे काय? अच्छा इकडे. अच्छा फ्री टाइम हाय हाय. T V four to five. Ovi, आता Oviची मजा येणार आहे. ओ इकडे बघा, आता मजा येणार आहे. तू टाइम टेबल मध्ये ट्युजडे, थर्सडे, सॅटर्डे टीव्ही नाही तिला, ब्रिदर टाइम नाही.
कराटे अडीच तास कराटे.
असणार मग टीव्ही बघायला नंतर अभ्यास कधी करेल ती?
पण मग ब्रीदर टाइम पाहिजे की नाही?
अरे आता एक्झाम आहे ना या महिन्यात सोळापासून.
हा मग
एक्झाम झाली की तिला नंतर बघू देईन मी. एक्झाम पुरता ते टीव्ही बघायला देणार नाही तिला.
एक्झामचे डेट्स काय?
सोळापासून तीस तारखेपर्यंत.
सो सोळा ते थर्टी ओवी फुल बिझी असणार आहे, मम्मी पण बिझी असणार आहे. आमच्याकडे कर्फ्यू लागणार आहे. अरे पप्पांचा नाश्ता. ते बापरे पडणार ते पप्पा माझ्या हातून, वाकडा होणार, चहा पडेल. दोन हाताने पकडा. पडलीच ती. हा या आजचा माझा नाश्ता, नाचणीची भाकरी, छोलेची भाजी आणि एक केळं. नाश्ता झाला, आता पावणे अकरा झालेत. पटपट आता गाडीवर एक हात मारतो आणि मग आंघोळ करून निघतो. फॉलो करा यार. कडकडीत ऊन पडले आज. बरं आहे, असंच असलं पाहिजे ऑफिसला जायपर्यंत. चला, झाली माझी गाडी धुवून. ओके, फायनली माझी आंघोळ झाली आहे. आता ऑफिसची बॅग भरून घेतो पटपट. हिची पण तयारी झाली. तो कपडा दे ना. भरपूर दिवसांनी हेल्मेट खराब झालेलं पुसतोय. ही ओवी कामची कामाची नाही, पुसत नाही काय नाही.
क्या बोले?
मग कामाची नाहीच तुम्ही. माझ्या काय कामात येता?
एवढा मागाशी काय करत होती?
माझ्या कामात येता काय नाही येत का?
एवढी ते झाडू ते झाडू उचल.
मा माझी काम हे माझं, हे माझं काम आहे ना, मग माझी कामं करता तुम्ही?
म्हणजे पण करत नाही सांगत, कशी करू तुमची?
अच्छा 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 अच्छा.
पाणी तरी घ्या त्याच्यात.
कॉलिन लावणार. अरे डॉ ते हॉल दिसला पाहिजे ना.
हे तुमचं काम आहे ना, तुम तुमचं तुमचं काम आहे ना.
हा माझं काम आहे, माझं काम <laughs> पापड भाज.
चहा आण, हे आण, ते आण, पापड भाज.
पापड भाजता तुम्ही?
होय, I card घाला तिथे.
झालं हेल्मेट पुसून. आज पहिल्यांदाच दुसऱ्या वेळा चहा पितोय, कारण उरला होता. बापरे, विदाऊट शुगर त्यात शिळा चहा. कोणाचं ताट आहे इकडे?
अरे यार,
एवढं जेवण आहे का
माझं आहे.
यार,
नाश्ता आहे?
मी जेवते आहे ना, जेवते मी.
हा जेवते. ओके, तर फायनली आम्ही दोघं रेडी झालोय. ओवी शाळेसाठी सज्ज आणि मी ऑफिसला जायला तयार. आता आम्ही दोघांनी एक फनी रील बनवली, फनी डान्स रील बनवली. ती नक्की जाऊन आमच्या इंस्टाग्राम चॅनलला जाऊन इंस्टाग्राम चॅनलला जाऊन चेक करा. kokanifamilyman_darshan, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की जाऊन चेक करा आणि सांगा कसा होता ओवीचा डान्स. ओवीला आवडला का? पण ओवीला आवडणार, मस्त केलंय. एक्सप्रेशन बिक्सप्रेशन कडक दिलं एकदम.
तुमच्या
लाली एक नंबरची आहे. चला चला, टाइम झाला, चला. मी झालो रेडी. ही घेतली बॅग आणि हा लावला मोबाईल. चला बाय बाय बाय. चला
बाय.
बारा वाजले, चला चला चला.
बर्थडे गिफ्ट मिळतील का आज?
काय माहिती नाही, मी काय नाही अपेक्षा करत आहे, पण मी काय नाही अपेक्षा करत आहे.
अपेक्षा जाताना कोणतरी बर्थडे
मी आलं तर मला हे थांबावी.
कोणा स्वतःला सांगून देता की मला आज तेच तुम्ही मॅनिफेस्ट करायला जाणार.
आज सुट्टीवर असेल तर सगळे
आज तुम्ही तेच मॅनिफेस्ट करत जाणार सगळ्यांनी आज काहीतरी आणावं तुमच्यासाठी.
बाय.
Thank you.
मला खरं माहिती आहे की तुम्हाला मी जास्ती आवडतो. चला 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 चला. आज भरपूर दिवसांनी आम्ही बोलणार आहे बाईकवर.
काय
काय बोलणार आहे ये आपण गाडीत बोलतो. गणपती बाप्पा.
मोरया.
अरे गाडीत बसल्यावर रे पागल. अरे जय श्रीराम. हा बाबा पडू नको प्लीज, स्कूलमध्ये जायपर्यंत.
ऑफिसमध्ये जाय बनतो.
नाही नंतर पडला चालेल, पण स्कूलमध्ये जायपर्यंत नको पडू. बोला
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. चला.
बाय ज्युपिटर.
अरे दादा, त्या कारवॉशवाल्याला फोन फोन नाही केला तिने मला. नंबर घेतलेला ना तुम्ही, त्याला फोन करायला सांगा ना. Ovi, एवढ्या दिवसांनी शाळेत चालले, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगलं वाटतंय का? चांगलं वाटतंय?
तुम्हाला शाळेत जायला खूप आवडतं.
बरं आहे बाबा तुमचं. मला पण ऑफिसला जायला आवडतंय, पण कंटाळा पण येतोय मला.
नाही नाही नाही,
नाही येतंय? बरं आहे जायला.
लहान असताना पण तुम्हाला शाळेत जायला कंटाळा येतो
शाळा तर मला बिलकुल नाही आवडायची.
का?
असंच मला कॉलेज आवडायचं माझं.
का कॉलेज आवडायचं? कोणते पण कपडे घालू शकतो.
बरोबर. <laughs> किती वाजले? बारा वाजून दोन मिनिटं, अजून टाइम आहे. हम्म. सावकाश सावकाश, घाई करू नका.
बाय पप्पा.
Bye bye, good day. चला, Ovi गेली एक्साइटेड. Ovi बाबा लय एक्साइटेड असते शाळेत जायला. सुट्टीनंतर कोण एक्साइटमेंट दाखवू शकतो एवढं? मला ऑफिसला जायला आवडतंय, पण सुट्टी संपते ह्याचं पण वाईट वाटतंय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा, पावसाने बेरमारी केली आज बाबा. नशीब असाच राहा बाबा ऑफिसला जायपर्यंत. काय घेऊन चाललाय हे? मित्रांनो, गणपती बाप्पा आले आणि गेले. लवकर निघून जातात यार गणपती बाप्पा. येईपर्यंत ते दिवस एवढे हळू असतात, बापरे बाप. तर परत पुढच्या वर्षी बाप्पाची एक वर्ष वाट बघावं लागेल आपल्याला आता. गावी जायला पण आता योग नाही सध्या. लाईफ अशी बोरिंग वाटत राहते पर्यंत गावी जाऊन येत नाही तोपर्यंत.
आणि हे तर आहेच, हे बघा, welcome to office routine. हे बघा ट्रॅफिक, ट्रॅफिक होता पण बाईक असल्यामुळे साईड साईडने येता येतं. बाप गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी जरा लवकरच या. असे खड्डे पडलेत ना, असं वाटतं थोड्या दिवसांनी आपल्याला चंद्रयानच लागेल इकडे चालवायला. बाईक आणि गाड्या काय कामाचे नाही. निघेल का हा सिग्नल माझा? हम्म, अंकल बघ एकदम फुल. अरे बापरे, पुन्हातच थांबलं जरा, मला थांबायचं तिच्या आईला. शिकारी लोक उभे आहेत तिकडे, बापरे. शो मी not आहे ते कन्फर्म. मला स्कॉर्पिओचा हा मॉडेल खूप आवडायचा, स्कॉर्पिओ एस सेवन मस्त. हा, ते साऊथ इंडियन साऊथच्या मूवीज असतात ना, त्याच्यात व्हाईट ब्लॅक गाड्या अशा सगळी गुंड येतात ना, त्या गाडीत तर भारी वाटतंय. बघूया आपली जागा आहे का? वा, जागा आहे. हो, फायनली पोचलो. Thank you baby. After long time मला सगळं सामान काढलं, बेबीला पार्क केले. ओके बेबी, रात्री भेटतो. चला.
Incorporate in my so
कसं वाशरूम मस्त ना? परफेक्ट. एक नंबर. आमच्या पण वॉशरूममध्ये हेअर ड्रायर लागला. क्या बात आहे. फ्रेश झालोय मी, तर जरा ड्रायर चेक करूया. झाड जिवंत आहे पण पानं थोडी थोडी हे झाली आहेत.
Where is the country?
हो, आजचं जेवण मगाशी बघितलंच असेल. फ्लावर भात, वाल, डाळ,
लाल भात आहे.
डाळ बोला, डाल, सॉरी, हा ये सॉरी, वाल नाही, वाल नाही, क्या छोले.
चना छोले.
आणि ही चटणी संपवायची म्हणून आणली. जेवण झालं, आता थोडं काम. भरपूर दिवसांनी आलोय. मंडेचं मंडेचं पण काम आहे आणि मंथ स्टार्ट पण आहे आणि सुट्टीचं पण पेंडिंग आहे. सो सगळंच आहे. तर आजचं एवढ्या दिवसांनी घेतलेली ब्लॅक कॉफी आणि समोर मानस साहेब. मानस साहेब काय खातात? मानस साहेब गणपती कसे गेले?
दीड दिवसाने.
दीड दिवसाचे होते.
हम्म.
अरे वा वा वा, छान काम केलं. आता कुठे ब्रेक मिळाला जरा हा व्ह्यू कॅप्चर करायला. भरपूर दिवसांनी हा व्ह्यू एन्जॉय करतोय. वा, पाऊस पडेल.
रात्री जात्रा नको बस. आता वाजलेत साडेसहा. काम करून करून दमलो, भूक लागली. पण त्यांनी बनवलेला रवा ढोकळा खातोय. परत कामाला बसलो. नंतर दही आणि बनाना मागवलाय. आता नाश्ता आला दुसरा. ॲपल, दोन ॲपल आहे आणि दही. काश्मीर ॲपल आहे असे ते बोलतायत. तर कट कट मोठा छोटा कट करून तुम्हीच आणणार आहे, मला येत नाही.
हा मोठा मोठावाला तू खा. मी असाच खाणार आहे.
मग जा.
ते लाड नाही करत.
हे बघा, बनाना नाही मिळाले म्हणून हे काश्मीर ॲपल मागवले.
खपखुप खपखुप खपखुप.
दाखव दाखव, काय मस्त दिसत आहेत दोन्ही पण. हे बघा, pride of cows, pride of काउसचं दही या बॉक्समध्ये आले बघा ॲपल. खरंच काश्मीरवरून आले असतील का? इकडे लिहिले वाशी नवी मुंबई. <laughs> हे लिहिलंय यार, royal gala apple Kashmir two pieces. काय माहित काश्मीरवरून काही इथून खायचं आपलं. आज कुणाल साहेब माझ्याबरोबर ॲपल शेअर करतायत. खूप चांगली टेस्ट आहे. हं, ॲपल झालं. आता हे सॉल्टी क्यों लग रहा है थोड़े?
मिंट वो तो बोल रहा है हर दही का अलग है और ये दही थोड़ा सा ऐसा लेस माइल्डर वर्जन है, माइल्डर है फॉर सम रीजन.
हम्म, ज़्यादा सॉल्टी लग रहा है. ठीक है, जो भी है अच्छा है.
साप पहिली छोड़ दिया था.
मैं तेरी नागिन तू. चला,
चल चल, मैं भी आ रहा.
अरे फायनली दिवस संपलाय आणि आता चाललोय मी घरी. कुणाल साहेब पण निघतात. ये हिरो बारीक होत चालले तुम्ही, बंद झालं एवढं बारीक नका.
हा, माझी मम्मी पण चाललेली होती.
आणि तर बघूया जाताना ट्रॅफिक किती मिळतो ते. मग घरी पोचतो आणि मग तुमच्याशी बोलतो. चला. सो हे माझं राहिलेलं आहे सगळं बॅग, रेनकोट सगळं आतमध्ये. तर हे बंद करूया. गणपती बाप्पा मोरया. Bye office. पाऊस नाही बाबा, नशीब. अरे वा, इकडं तर डेकोरेशन मजबूत आहे इकडचं. ते परत ट्रॅफिक लागलं आता पाईपलाईन रोडला. पाऊस नाही तरी ट्रॅफिक कसा असतो. तर फायनली डोंबिवलीत पोहोचलोय. गणपती मंदिरच्या इकडून गणपती बाप्पा मोरया. एक तास लागतोच किती नाही म्हटलं तरी. आमच्या ओवीची ब्लॉसम शाळा. रात्रीचा पण बोर्ड चालू ठेवतात. अरे वीज वाचवा. ती बघा आमची बिल्डिंग रेड लाईन, रेड नाववाली. रात्री इकडे सगळी गँग असते बाबा कुत्र्यांची. फायनली पोचलोय मी घराजवळ. अरे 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 Thank you baby.
थांबायचं असतं माझ्या बेडरूम मध्ये लावलं.
हे
थांबायचं होतं जरा आतमध्ये.
तर फायनली मी घरी पोचलोय. फायनली मी घरी पोचलोय. आणि बायको का असते, कारण बायको सकाळी बोलली अशा बरण्या कमी झाल्यात तर घेऊन या प्लीज. तर म्हणून मी शोमिनोडकडून दही मागवलं आणि त्यांनी ही बरणी दिली, म्हणून ते असते. सो आता मी थोडा व्हिडिओ एक सो आता मी फायनली हा व्लॉग इथे एंड करतोय, कारण मला आता व्हिडिओ एडिट करायचा आहे.
बघा किती मिनिमल रिक्वायरमेंट माझे.
अर्धा आता करणार, अर्धा सकाळी करणार. अं, सात तास झोप पूर्ण करायची आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
saglachinmarathi.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.